नमस्कार, आपलं यूट्यूब चॅनल Pushpa's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सगळ्यात अगोदर नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांना सुख आणि समृद्धीचे जावो. झालेल्या ज्या जुन्या गोष्टी आहेत त्या विसरून नवीन वर्षाकडे आता आपण सुरुवात करायची आहे. चला तर मग सगळ्यांना खूप साऱ्या अजून एक वेळ शुभेच्छा. आज आपण फ्लावरचे पराठे कसे बनवायचे त्याची रेसिपी बघणार आहोत. इथे मी बघू शकता जो फ्लावर आहे तो स्वच्छ धुवून बारीक एकदम किसून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मिक्स केलेला आहे. याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं मिश्रण एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी अशा प्रकारचे पराठे बनवून तुम्हीसुद्धा खाऊ शकता. आत्ता सध्या फ्लावरचा सीझन आहे, खूप छान पराठे लागतात. तर इथं मी अगोदरच कणिक वगैरे लावून घेतली होती. त्याच्यामध्ये बघा मी छोटासा गोळा घेऊन छोटीशी पोळी लाटून घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे होईल इतकं सारण टाकलेलं आहे. सारण तुम्ही तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं टाकू शकता. आणि ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची टिप्स अशी आहे की सारण टाकल्याच्या नंतर त्याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं आहे. याने काय होतं, जो आपला पराठा आहे तो व्यवस्थित लाटला जातो आणि लाटताना अजिबात फुटतसुद्धा नाही, म्हणून थोडंसं गव्हाचं पीठ याच्यावरती टाकायचं आहे. याच्यानंतर गोळा बनवून घ्यायचा आहे आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. साईज तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही ठेवू शकता. थोडं थोडं पीठ लावून याला लाटून घ्यायचं आहे आणि खूप छान टेस्टीला आणि चवीला पौष्टिक असा हा पराठा आहे. आणि एकदा नक्की ट्राय करा आणि झटपट होणारा हा पराठा आहे, खूप छान लागतो. तसेच चॅनेलवरती जर का नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. इथे मी अगोदरच गॅसवरती तवा गरम होण्यासाठी ठेवून दिला होता. याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आता हा आपण पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. तूप टाकून भाजल्यानंतर खूप छान टेस्ट लागते पराठ्याची. तुम्ही तेलाने सुद्धा भाजू शकता. इथे बघू शकता आपला पराठा जो आहे तो छान असा भाजून झालेला आहे. इथे एक पराठा माझा रेडी झालेला आहे. आता आपण दुसरा पराठा सुद्धा बनवून घेऊयात.
इथे मी दुसरा पराठा बनवून घेतलेला आहे आणि तो सुद्धा छान असा आपल्याला आता भाजून घ्यायचा आहे आणि तूप टाकून भाजून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे तसा खरपूस भाजून घ्यायचा. खूप छान आणि चवीला टेस्ट असा हा पराठा लागतो. इथे दोन्ही पराठे बनवून रेडी झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने दह्यासोबत किंवा लोणचं असतं त्या लोणच्यासोबत तुम्ही हा पराठा खाऊ शकता, खूप छान लागतो. आणि इथे मी तुम्हाला थोडासा तोडूनसुद्धा दाखवणार आहे. बघू शकता किती छान असं जे सारण आहे ते सुद्धा सगळीकडे एकदम बसलेलं आहे पराठ्यामध्ये आणि मऊसूत असा हा पराठा बनवून इथे रेडी झालेला आहे. चला तर मग असा पराठा तुम्ही एक वेळ नक्की बघ बनवून ट्राय करा. आता आपण जी ब्लॅक फॉरेस्ट पेस्ट्री असते ती कशी बनवायची त्याची रेसिपी बघूयात. इथे मी एक बेस अगोदरच बनवून घेतलेला होता. हा एक किलोचा बेस आहे आणि त्याच्या तीन लेयर्स छान असं कट करून घेतलेले आहेत. इथे क्रीमसुद्धा मी बनवून घेतलेली आहे, बघू शकता. आणि आता आपल्याला एक किलोचा बेस घ्यायचा आहे, त्याच्यावरती थोडीशी क्रीम लावून अगोदर आपल्याला घ्यायची आहे आणि मगच त्याच्यावरती जो बेस आहे तो सेट करायचा आहे. इथे मी क्रीम लावून घेतलेले आहे आणि इथे जी पहिली लेअर आहे ती मी ठेवून घेतलेली आहे. आणि याच्यानंतर आपल्याला थोडंसं शुगर सिरप आहे त्याने सगळीकडे सोक करून घ्यायचं आहे. सोक केल्यानंतर आपल्याला याच्यावरती थोडीशी क्रीम लावून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पायपिंग बॅगने सुद्धा लावू शकता आणि पॅलेट नाईफच्या मदतीने सुद्धा लावू शकता. यानंतर आपल्याला क्रीम लावून घेतलेली सगळीकडे छान अशी स्प्रेड करून घ्यायची आहे. आणि याच्यावरती तुम्हाला जे चॉकलेट गनाश आहे ते सुद्धा टाकायचे असेल तर टाकू शकता. तसं तर याच्यामध्ये जे चॉकलेट आहे त्याचे छोटे छोटे क्रम्स असतात ते टाकायचे असतात, पण माझी मुलं जे आहेत ते छोटे छोटे टाकलेले क्रम्स खात नाहीत म्हणून मी ते चॉकलेट गनाशचाच वापर केलेला आहे. अशा पद्धतीने सगळीकडे चॉकलेट गनाश मी स्प्रेड करून घेतलेला आहे. आणि याच्यानंतर आता आपल्याला दुसरी लेअर जी आहे तीसुद्धा सेट करून घ्यायची आहे. आणि या लेअरलासुद्धा सगळीकडे छान असं शुगर सिरपने सोक करून घेतलेलं आहे. आणि याच्यानंतर यावरती क्रीमची लेअरसुद्धा ठेवून दिलेली आहे. याच्यावरती जे चेरीचं क्रश असतं ते किंवा स्ट्रॉबेरी क्रश असतं ते सुद्धा टाकू शकता. आता माझ्याजवळ अवेलेबल नव्हतं, संपलं होतं म्हणून मी काय टाकलेलं नाही, पण ते टाकल्यानंतर तर या ब्लॅक फॉरेस्ट पेस्ट्रीची टेस्ट जी आहे ती खूप छान लागते. म्हणून जे स्ट्रॉबेरी क्रश असतं ते सुद्धा याच्यावरती टाकायचं आहे.
इथे दुसरी लेअर सेट करून झालेली आहे आणि याच्यावरती सुद्धा क्रीमचं जे कोटिंग आहे ते सुद्धा मी करून घेतलेलं आहे आणि जे चॉकलेट गनाश आहे ते सगळीकडे छान असं स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपण याच्यावरती जी आपली तिसरी लेअर आहे ती सुद्धा ठेवून घ्यायची आहे आणि त्याला सुद्धा छान असं सगळीकडे सेट करून घ्यायचं आहे आणि शुगर सिरपने छान असं सोकसुद्धा करून घ्यायचं आहे. इथं सोकिंग करून झालेलं आहे. आता आपण याच्यावरती जी क्रीम आहे ती सगळीकडे लावून घेऊया. इथे अगोदर थोडीशी क्रीम आहे ती सगळीकडे आपण लावून घेऊयात. आणखी थोडा वेळासाठी क्रीम लावून घेतल्यानंतर सगळीकडे क्रोम कोटिंग तुमचं करून झाल्याच्यानंतर एक पाच मिनिटे आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे सेट होण्यासाठी. सेट झाल्यानंतर मगच याचं आयसिंग करायचं आहे. इथे बघू शकता मी सगळीकडे याचं क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे आणि एक पाच मिनिटासाठी मी याला फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. पाच मिनिटानंतर मी याला बाहेर काढलेलं आहे. आता आपल्याला याचं फायनल आयसिंग करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पायपिंग बॅगच्या मदतीने तुम्ही सगळीकडे क्रीम लावून घ्यायची आहे आणि छान असं पॅलेट नाईफनी सगळीकडे क्रीम आपल्याला स्प्रेड करून घ्यायची आहे. सगळीकडे इथे क्रीम स्प्रेड करून झालेली आहे आणि आता पॅलेट नाईफच्या मदतीने सगळीकडे जी क्रीम आहे ती छान अशी स्प्रेड करायची आहे आणि याच्यानंतर आपल्याला स्क्रॅपरचा वापर करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी मुलांना झटपट जी ब्लॅक फॉरेस्ट पेस्ट्री आहे ती बनवून खायला देऊ शकता. इथे बघू शकता जो स्क्रॅपर आहे त्याने आता आपल्याला या केकचं फायनल फिनिशिंग करून घ्यायचं आहे आणि याच्यानंतर जी एक्स्ट्राची क्रीम आहे तीसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. आणि इथे बघू शकता जो आपला केक आहे तो इथे आता रेडी झालेला आहे. इथे बघू शकता जे आपलं डार्क कंपाऊंड आहे त्याचे मी छोटे छोटे पीसेस कट करून घेतलेले आहेत. हे जे पीसेस आहेत ते आपल्याला चॉकलेटवरती सगळीकडे टाकून घ्यायचे आहेत. छान असं सगळीकडे टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला नोझलचा वापर करून थोडीशी सगळीकडे फुलंसुद्धा काढून घ्यायची आहेत. हे चॉकलेट सगळीकडे माझे टाकून झालेले आहे. मी ते पायपिंग बॅगमध्ये एन वन नोझल टाकून घेतलेलं आहे आणि त्या नोझलने आता आपण इथे जी फुलं आहेत ती बनवून घेऊयात.
बघू शकता किती छान अशी फुलंसुद्धा इथे बनलेली आहेत. सगळीकडे अशा पद्धतीने फुलं बनवून घ्यायची आहेत. आणि याच्या अगोदर हा केक मी एक तास सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिला होता, कारण लगेच आपण कट करून पेस्टी याच्या काढू शकत नाहीत, व्यवस्थित सेट होत नाही. जोपर्यंत केक सेट होत नाही तोपर्यंत तुम्ही अजिबात कटिंग करू नका. आणि ते मी कटिंगसुद्धा करून घेतलेला आहे. हा एक किलोचा केक आहे. याच्या आठ पीसेस कट झालेले आहेत पेस्टीच्या. आणि ते थोडीशी गार्निशिंगसाठी मी चेरीज सगळीकडे टाकून घेतलेले आहेत. बघू शकता पेस्टीचा लुकसुद्धा किती छान असा आलेला आहे. आता मी तुम्हाला याचा एक पीस कट करून दाखवतो. बघू शकता किती छान अशी आपली पेस्टी इथे बनवून रेडी झालेली आहे. आणि जो याचा आपण लेयर वाईज लेयर सेट करून घेतलेला होता, क्रीमचं क्वांटिटी वगैरे बघू शकता किती छान अशी यामध्ये लागलेली आहे, ना जास्त ना कमी. अशा पद्धतीने घरच्या घरी पटकन होणारी फ्रेश अशी पेस्टी तुम्हीसुद्धा बनवून आपल्या मुलांना, घरातल्या कुटुंबातल्या लोकांसाठी बनवून खायला देऊ शकता. बघू शकता किती छान अशी पेस्टी आपली बनवून इथे रेडी झालेली आहे. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. भेटूयात लवकरच. आणि व्हिडिओ बघितल्यानंतर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून एक वेळ नक्की सांगा. अजून नवीन नवीन रेसिपीजमध्ये भेटूयात लवकरच. धन्यवाद.